तुम्हाला तर माहिती आहे बाप्पाला काय आवडतं, मोदक. मग मी आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी पाच प्रकारचे मोदक, खुसखुशीत, गोड आणि एकदम सोपे. चला मग सुरू करू. गणपती बाप्पासाठी हे मोदक नक्की करी पहा. तुमचा आवडता मोदक कोणता आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये.
आता आपण बनवू
बाप्पाच्या आवडते खूप मऊ आणि छान असे ukadiche modak. उकडीचे मोदकसाठी आपण पहिले उकड बनवून घेऊ. उकड बनवण्यासाठी मी हे पाऊण वाटी दूध आणि पाऊण वाटी पाणी घेतलं आहे. आता तुम्हाला दूध टाकणार असेल तर तुम्ही दीड वाटी पाणी घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण स्वादानुसार मीठ टाकू आणि एक चम्मच तूप टाकू आणि असं कालवून घेऊ. आपण उकडमध्ये दूध टाकतो ना, त्याच्यानं मस्त उकड पांढरी शुभ्र होते. पहा आता दूध आणि पाण्याला उकळी आली आहे. त्याच्यामध्ये आपण दीड वाटी तांदळाचं पीठ टाकी घेऊ. आता आपण असं हे लाकडी दांड्यानं कालवून घेऊ. आता याच्यावर आपण पटकन झाकण ठेवू घेऊ आणि खाली उतरू घेऊ. आता ते उकड आपण पंधरा मिनिट तशीच गरम गरम झाकी ठेवू. तर लोक आपण मोदकमध्ये भरायसाठी सारण बनवून घेऊ. सारण बनवण्यासाठी एक चम्मच तूप टाकू. त्याच्यामध्ये एक वाटी खोबरा किस टाकी घेऊ. थोडंसं खोबरा किस आपण एक मिनिट भुजी घेऊ. अर्धी वाटी गूळ टाकू आणि चांगलं मिळवून घेऊ. गूळ टाकीस आणि चांगलं आपण कालवून घेऊ. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकी घेऊ. दोन चमचे काजू तुकडे, दोन चमचे बदाम तुकडे. आता हे मिश्रण आपल्याला जास्त भुजणं नाही आहे, थोडंसं असं मिळीसण येईन बस. जास्त वेळ भुजलं तर मिश्रण कडक होई जाईल. एक चम्मच वेलची पावडर आणि अर्धा चम्मच जायफळ पावडर. आता हे बी चांगलं कालवून घेऊ आणि बस आपलं मिश्रण आता मोदकमध्ये भरायसाठी तयार आहे. गूळ वितळीन वल्ल वल्ल होईन तर लोकच आपल्याला हे मिश्रण भुजलं आहे. पहा आता गूळ वितळला आहे, मिश्रण ओलं ओलं झालं आहे. हे मिश्रण जास्त भुजायचं नाही, नाही तर कडक होई जाईल. आता आपण हे मिश्रण खाली उतारी घेऊ. याला थोडंसं थंड होऊ देऊ. आता आपण उकड मळी घेऊ चांगली. थोडीशी गरम असताना हे चांगली मळाते, मस्त मऊ करी घेऊ. तुम्हाला थोडंसं कोरडं कोरडं वाटलं तर पाण्याचा हात घेत जायचा आणि भिजवत जायचं. असं आपण मस्त लुसलुशीत गोळा तयार करी घेऊ उकडीचा. आता एक चम्मच तूप टाकून आपण उकड चांगली मळी घेऊ. उकड जेवढी चांगली मळसाल तेवढे तुमचे मोदकची पारी मस्त होईल. पा उकडचा गोळा असा मस्त मऊ लुसलुशीत झाला आहे. जेवढी उकड चांगली मळसाल तेवढे तुमचे मोदक चांगले होतील. आता ह्याच्यातून एक निंबा एवढा गोळा घेऊ आणि मोदकाची पारी बनवून घेऊ. हाताला थोडं चिपकत असेल तर तांदळाचं पीठ लावू शकता. मी थोडंसं तांदळाचं पीठ लावलं आहे आणि असं दोघी हाताच्या मदतीनं आपण अशी पारी बनवून घेऊ.
पारी बनवताना एवढं लक्ष ठेवायचं की हे अशा आजूबाजूनं पातळ पाहिजे ना, मध्ये थोडी जाड पाहिजे, म्हणजे तुमचा मोदक फुटणार नाही. मध्ये जर पातळ झाली तर मोदक फुटीन मग. पहा अशी मस्त आपण अशी गोलाकार वाटीचा आकार दे घेऊ. आपण उकड चांगली मळली तर पहा असं फाटत नाही आहे, नाही तर असं चांगली नाही मळाली की अशा भेगा भेगा जाता. पहा मस्त अशी वाटी तयार केली आहे. आता याच्या आपण एक बोटमध्ये आणि दोन बोटं बाहेर घेसन अशा कड्या तयार करी घेऊ. अशा थोड्या सारख्या अंतरावर करी घ्यायच्या. तुम्ही उकडीचे मोदक करायला घाबरता का? अशा यामुळे पद्धतीनं करा म्हणजे तुमचे मोदक मस्त होतील. आता याच्यामध्ये आपण हे सारण भरी घेऊ आणि अशा पाकळ्या थोड्या थोड्या एका बाजूने अशा करी घेऊ आपण एका साईडले आणि असं वरतून बंद करत घेऊ मोदक. पहा असं मोदकाचं तोंड बंद करत राहायचं असं. पहा कसा मस्त मोदक तयार झाला आहे. पहा असे सगळे मोदक आता मी तयार करी घेतले आहे. पहा कसे मस्त दिसत आहे. आता पहा मी कढईत पाणी ठेवलं आहे, त्याच्यावर चाळणी ठेवली आणि कॉटनचा रुमाल ठेवला आहे वल्ला करी सण. कॉटनचा रुमाल वल्ला करी घ्यायचा आणि त्याला असं निपुई घ्यायचा आणि त्याच्यावर हे मोदक ठेवायचे आणि वरतून अशी केसरची एक एक काडी लाई घ्यायची. आता आपण या मोदकाला दहा पंधरा मिनिट चांगले वाफूई घेऊ. असे सगळे मोदक मी आता वाफूई घेते. पहा असे मस्त मोदक तयार झाले आहे. आता या मोदकावर असं थोडंसं मोदक फोडायचं आणि त्याच्यावर मस्त चांगलं तूप टाकायचं आणि खायचं. अशा या मोदकाचा तुम्ही गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवू शकता आणि प्रसादमध्ये बी वाटू शकता. असे मस्त स्वादिष्ट मोदक तुम्ही नक्की करी पहा.
आता आपण बनवू बेसन आणि मलाईचे मोदक, एकदम झटपट आणि बनवायला एकदम सोपे.
मोदक बनवण्यासाठी मी हे अर्धा कप तूप घेतला आहे, याच्यातलं दोन चम्मच तूप टाकी घेऊ. सर्व तूप एकदाच नाही टाकायचं, मग बेसनच्या गाठी जाता. तूप गरम झालं आहे, त्याच्यात एक कप बेसन टाकू आणि एक सारखं चालवत आपण कमी गॅसवर बेसन भुजी घेऊ. एक सारखं चालवत राहायचं, नाही तर बेसन कढईल चिपकीन. आता परत दोन चम्मच तूप टाकी घेऊ. तूप टाकीसन थोडंसं परत भुजी घेऊ. हे पाव कप मलाई घेतली आहे, हे बी आपण टाकी घेऊ थोडी थोडी करीसन. थोडी थोडी टाकत राहिली म्हणजे बेसनचा दाणा चांगला फुलतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं बिलकुल फ्री आहे. मलाई टाकीसन बी आपण बेसन भुजी घेतला आहे. पाव कप खोबऱ्याचा बुरा टाकू. खोबऱ्याचा बुरा टाकीसन बी एकसारखं चालवत आपण एक दोन मिनिट भुजी घेऊ. हे मोदक तसे लवकर बनता, जास्त वेळ लागत नाही. आता आपण हे पिठी साखर वापरली आहे, पाऊण कप पिठी साखर टाकली आहे, ते बी आपण एकसारखी चालवत अशी कालवी घेऊ चांगली.
आता पहा मिश्रण कढई सोडायला लागलाय, म्हणजे मिश्रण मोदकसाठी तयार आहे. आता गॅस बंद करीसन खाली उतरू घेऊ आणि दहा मिनिट थंड होऊ देऊ. थंड झाला आहे, आता एक चमचा वेलची पावडर टाकू आणि चांगलं कालवू घेऊ. आता यावेळेला तुम्ही तुमच्या आवडतीचे ड्रायफ्रूट टाकू शकता. मी ना या पिस्त्याचे काप वापरले आहे. तसे मिश्रणात बी कालवू शकता, पण आता या साच्यात लावले म्हणजे वरतून छान दिसतात दिसायला. आता असं साच्याच्या मदतीनं आपण हे मोदक बनवू घेऊ. साच्यानं बनवले म्हणजे पटापट बनता आणि एकसारखे होता सर्व मोदक, लहान मोठे नाही होता. आता असं चांगलं दाबीसन मिश्रण साच्यामध्ये भरी घेऊ, म्हणजे चांगला मोदकले आकार येईन. असे besan malai modak आपण बनवू घेऊ. तुमचा जो जसा साचा असला तसे तुम्ही लहान मोठे तसे बनवू शकता. आपण गुळ खोबऱ्याचे मोदक नेहमी बनवतो, पण आता या गणपतीला तुम्ही असे मोदक बनवू शकता. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलने सबस्क्राईब करा. पहा कसा मस्त मोदक बनीसन तयार आहे. आता असे सर्व मोदक मी बनवू घेते. तुम्ही हे मोदक नक्की बनवी पहा. पहा असे मस्त मोदक बनले. असे हे besan malai modak तुम्ही नक्की बनवा आणि कमेंटमध्ये पण सांगा कसे बनले. असे हे झटपट besan malai modak तयार आहे. तुम्ही नका असा मोदक खाल्लाय का जो गोड आहे पण त्याच्यात साखर नाही, गुळ नाही? चला मग सुरू करू. सगळ्यात पहिले आपण एक खसखस भुजी घेऊ. तीन चम्मच खसखस घेतली आहे. खसखसली थोडीशीच भुजायची आहे, कारण आपण खसखस ना फक्त गार्निशिंगसाठी वापरणार आहे, त्याच्यासाठी तिला जास्त नाही भुजायची. आता खसखस काढी घेतली, आता खसखस थंडी होऊ देऊ आपण. आता मिक्सरचं भांडं घेऊ, एक वाटी अंजीर टाकी घेऊ. हे मी बारीक बारीक कापी घेतली आहे. आता एक वाटी खजूर घेतली आहे, ते बी आपण बिया काढीसन कापी घेतली आहे, ते टाकी घेऊ. आता याला आपण वाटी घेऊ. हे पहा असं बारीक वाटी घेतलं आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय ते बी सांगा कमेंट करीसन. मी जळगावची, तुम्ही कुठले आहे ते नक्की सांगा. आता दोन चम्मच तूप घेऊ. तूप पातळ झालं त्याच्यामध्ये आपण हे वाटेल मिश्रण टाकी घेऊ आणि तुपावर भुजी घेऊ. आता हे मिश्रण आपल्याला एकसारखं चालवत भुजी घ्यायचं आहे. हे मिश्रण भाजी घेतलं ना म्हणजे आपले मोदक जास्त वेळ टिकता आणि स्वाद बी मस्त लागतो. पहा आता मस्त मिश्रण आपण भुजी घेतला आहे, नरम झाला आहे, जास्त नाही भुजायचं नाही तर कडक होई जाईन. आता आपण हे उतारी घेऊ खाली आणि थंड होऊ देऊ थोडं. आता त्याच कढईत परत दोन चमचे तूप टाकू. आता आपण याच्यात सुकामेवा भुजी घेऊ. काजू बदाम पिस्ता सारख्या प्रमाणात घेतलाय, त्याला बारीक कापी घेतलाय, ते आपण आता या तुपावर थोडंसं भुजी घेऊ. आता पहा हे मस्त भुजायला आहे. याच्यात आपण आता हे अंजीर खजूरचं मिश्रण टाकी घेऊ. आता आपण हे थोडंसं कालूही घेऊ, म्हणजे थोडंसं भुजी घेऊ, एकत्रित होई जाईन हे सगळं. जास्त नाही भुजायचं नाही तर कडक होई जाईन. फक्त ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये मिळाले पाहिजे.
आता पहा आपण हे भुजी घेतला, एकत्र झालं आहे सगळं मिश्रण. आता आपण हे खाली उतारी घेऊ आणि एका ताटलीमध्ये काढी घेऊ, कारण कढई गरम असते तर कढईत तसंच ठेवलं तर ते कडक होई जाईल. याच्यासाठी एका ताटलीत काढी घ्यायचं. पहा असं काढी घेतला. आता हे थोडा वेळ आपण हलकसं थंड होऊ देऊ. पहा आता हे थोडं थंड झालं आहे. आपण मोदक मोदकच्या साच्यात बनवतो आहे, त्याच्यासाठी असं लांबट गोळा करी घेऊ आणि साच्यामध्ये भरी घेऊ. असं मिश्रण दाबीसन भरायचं म्हणजे चांगला आकार येतो मोदकाले. साच्यानं बनवलं म्हणजे कसं एक सारखे मोदक होता ना पटापट होता. पहा आता आपण हा मोदक कसा काढी घेऊ खोलीसन. पहा कसा मस्त मोदक तयार झाला आहे. आता सर्व मोदक तयार झाले की आपण खसखस लाई घेऊ. पहा असा मोदक घ्यायचा आणि त्याच्यावर अशी खसखस लाई घ्यायची, फक्त खालच्या भागाला लावायची, त्याच्यामुळे मोदक दिसायला मस्त दिसता, आकर्षित दिसतील. असे हे मस्त मोदक तुम्ही नक्की बनवी पहा. बनवायला बी वेळ कमी लागतो आणि खायला बी मस्त लागता. असे हे झटपट बनणारे मोदक तुम्ही नक्की बनवा. हे मोदक पौष्टिक आहे आणि जास्त वेळ टिकता, चवीले मस्त लागता. हे मोदक तुम्ही गणपतीच्या प्रसादासाठी बनवू शकता. आणि कमेंट करी सांगा मला तुम्हाला कसे वाटले. तुम्हाला हे recipe आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अशी सगळ्या मोदकले मी खालच्या बाजूनं खसखस लाई घेते.
आता आपण बनवू गणपती बाप्पासाठी खुसखुशीत तळणीचे मोदक.
चला मग सुरू करू. मोदकाची पारी बनवण्यासाठी आपण एक वाटी मैदा घेतला आहे, दोन चम्मच बारीक रवा, चिमूटभर मीठ टाकून चांगलं कालवून घेऊ. आता एक चम्मच कडकडीत तेल गरम करी घेतलं आहे, हे टाकी घेऊ. चम्मचनं कालवून घेऊ. गरम आहे तर लोक चम्मचनं कालवून घेऊ, थोडं थंड झालं की मग हातानं कालवून घेऊ. असं हे गरम कडकडीत तेल टाकलं म्हणजे मोदक चांगले खुसखुशीत होता. हातानं चांगलं चोळी घेऊ म्हणजे मैदा आणि रव्याला चांगलं मोहन लागी जाईन. पहा आता आपण अशी मूठ बांधी पाहू. मूठ चांगली बांधाली म्हणजे आपलं मोहन बरोबर आहे. आता थोडं थोडं पाणी टाकी सण पीठ भिजवू घेऊ. असं थोडं थोडं पाणी टाकी सण भिजवायचं म्हणजे पीठ सैल नाही होणार. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पहा असं मस्त भिजवू घेतला आहे. आता याला झाकी ठेवू आपण पंधरा मिनिटसाठी. पीठ भिजताय तर लोक आपण हे मोदकाचं सारण करी घेऊ. त्याच्यासाठी कढईमध्ये एक चम्मच तूप टाकू. तूप पातळ झालं आहे. आता एक वाटी खोबरं, खोबरं आता एक मिनिट तुपामध्ये भुजी घेऊ. जास्त भुजाचं नाही, फक्त हलकंसं गरम होईल तर लोक. आता गूळ टाकी घेऊ. एक वाटी खोबऱ्यासाठी अर्धा वाटी गूळ घेतला आहे. आता गूळ थोडंसं नरम होईल तर लोक आपण हे मिश्रण तुपावर असं थोडंसं भुजी घेऊ. जास्त कडक नाही करायचं, फक्त खोबरं आणि गूळ असं मिक्स झाला पाहिजे. अर्धा चमचा जायफळ पावडर टाकू आणि चांगलं कालवून घेऊ. हे पहा असं आता गूळ आणि खोबरं मिक्स झालं आहे. आता आपण हे गॅस बंद करी खाली उतारी घेऊ आणि थंड होऊ देऊ.
सारण थंड होत आहे तर लोक आपण हे पीठ आणखी चांगलं चिकनं करी घेऊ. पहा असं मस्त पीठ तयार झालं आहे. आता गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी तुम्हाला अजून recipe पाहिजे असतील तर त्या आय बटनवर तुम्हाला भेटी जातील. या पिठाचे मी तीन गोळ्या करी घेतले आहे. आता एक गोळा घेऊन पोळपाटावर चांगला लाटी घेऊ पोळीसारखा. पहा असं लाटी घेतला आहे. आता या डब्यानं आपण गोल गोल कापी घेऊ. तसं एक एक लाटी संकेलं तरी चालतं, पण मी ना असं एका वेळेने या तीन होई जाता मोठी पोळी लाटली म्हणजे. अजून थोडंसं याला मोठे करी घेऊ, पतलं करी घेऊ. पहा असं लाटी घ्यायचं. आता आपण सारण भरी घेऊ. आपण हे सुकं खोबरं वापरलं आहे, वल्ल्या खोबऱ्याचे बी करता येतात, दोघीची चव वेगळी वेगळी लागते. असं मोदक बनवून घेऊ. आता असे सर्व मोदक मी करी घेते आणि चार पाच चार पाच करी सण मोदक तळी घेते. मोदक सोनेरी रंगाचे आणि कुरकुरीत होतील तर लोक आपण तळी घेऊ. मोदक तळताना गॅस कमीच ठेवायचा म्हणजे चांगले तळता. अशा हे सोप्या पद्धतीनं मोदक तुम्ही नक्की बनवी पहा. असे हे गुळ खोबऱ्याचे पारंपरिक पद्धतीचे मोदक तयार आहे. पहा कसे मस्त खुसखुशीत झाले मोदक. आता आपण काढी घेऊ मोदक. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आणखी अशा पारंपरिक recipe पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आला की लगेच समजेल.
बाप्पाच्या प्रसादाच्या रेसिपीज तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. आता आपण बनवू panchakhadya modak.
चला मग सुरू करू. सगळ्यात पहिले आपण कढईत एक चम्मच तूप टाकू. तूप गरम झालं त्याच्यामध्ये आता आपण हे दोन चम्मच खसखस टाकू. खसखस अशी थोडीशी तुपामध्ये भुजी घेऊ. पहा खसखस चांगली फुलली आहे आता. आता आपण याच्यामध्ये काजू बदाम पिस्त्याचे तुकडे टाकी घेऊ. असे लंबे लंबे बारीक तुकडे करी घेतले आहे आणि एक मिनिट चांगले तुपामध्ये भुजी घेऊ. आता पाव कप खोबरा बुरादा टाकी घेऊ, तो बी आपण एक मिनिट तुपामध्ये भुजी घेऊ. हा मोदक खासान तर तुम्हाला प्रत्येक घासात पारंपरिक चव लागेल. एक चम्मच वेलची पावडर आणि एक कप खजूर टाकी घेऊ. या खजूरच्या बिया काढी घेतल्या आणि याचे काप करी घेतले आहे. खजूर नरम होतील तर लोक आपण तुपामध्ये असं एकसारखं चालवत भुजी घेऊ. खजूर तुम्ही ना मिक्सरमध्ये बारीक करी घेतले तरी चालतील, म्हणजे लवकर होतं मिश्रण तयार. असे पंचखाद्याचे मोदक मस्त लागतात खायला. गणपतीच्या नैवेद्यासाठी चांगली recipe आहे. हे मोदक कसे खायला पौष्टिक बी आहे आणि लहान पोरायला बी आवडता. आणि तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून बी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आले की लगेच माहिती पडेल. बा आता हे मोदकचं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण एक गॅस बंद करी कढई खाली उतरू घेऊ. हे मिश्रण आपण थंड होऊ देऊ, एकदम पुरं थंड नाही होऊ द्यायचं. थोडंसं हाताने सण होईन इथलं कोमट असलं म्हणजे याचे मोदक बनवून घ्यायचे.
आता पहा हे थोडंसं थंड झालं आहे तर आपण याचे मोदक बनवून घेऊ. आम्ही ना मोदकचा साचा घेतला आहे, याच्यात बी बनवू शकता, नाही तर आपण हातानं बी मोदक बनवू शकतो, मोदकचा आकार देऊ शकतो. आता मी पुढे तुम्हाला हाताने बी बनवून दाखवणार आहे. आता या मोदकच्या साच्यामध्ये असं मिश्रण असं बोटानं दाबी दाबी संभरी घ्यायचं. हे साच्यानं कसे मोदक बनवायला सोपे पडतं. पहा कसा मस्त मोदक बनला आणि कसे एकसारखे बनता येईल, लहान मोठे नाही होता. आपण हातानं बनवायला गेलो तर थोडेसे लहान मोठे होई जाता. पहा कसा मस्त मोदक. आणि एक मिनिट, आता मी एक मोदक तुम्हाला हातानं बनवून दाखवते. पहा असा आपण हातानं मोदक बनवू शकतो. असा दोघी हाताचा वापर करायचा आणि असा मोदक बनवायचा. हातानं बी लगेच बनतो, पण एवढंच आहे की ते थोडे लहान मोठे होऊ शकता. पहा कसा मस्त बनला आहे मोदकचं टेक्स्चर लय भारी आलं आहे. हे मोदक तुम्ही नक्की बनवा, तुमच्या गणपती बाप्पाला नक्कीच आवडतील. असे सगळे मोदक आपण आता बनवू घेऊ शकतो. मोदक पहा कसे मस्त दिसत आहे मोदक आणि याची चव बी लय भारी लागते खायला. चला मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणपतीच्या नैवेद्यासाठी चांगली recipe आहे. हे मोदक कसे खायला पौष्टिक बी आहे आणि लहान पोरायला बी आवडता, लहान मोठे. आणि तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून बी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आले की लगेच माहिती पडेल. बा आता हे मोदकचं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण एक गॅस बंद करी कढई खाली उतरू घेऊ. हे मिश्रण आपण थंड होऊ देऊ, एकदम पुरं थंड नाही होऊ द्यायचं. थोडंसं हाताला सहन होईन इथलं कोमट असलं म्हणजे याचे मोदक बनवून घ्यायचे. आता पाहिजे थोडंसं थंड झालं आहे तर आपण याचे मोदक बनवून घेऊ. आम्ही ना मोदकचा साचा घेतला आहे, याच्यात बी बनवू शकता, नाही तर आपण हातानं बी मोदक बनवू शकतो, मोदकचा आकार देऊ शकतो. आता मी पुढे तुम्हाला हाताने बी बनवून दाखवणार आहे. आता या मोदकच्या साच्यामध्ये असं मिश्रण असं बोटानं दाबी दाबी संभरी घ्यायचं. हे साच्यानं कसे मोदक बनवायला सोपे पडतं. पहा कसा मस्त मोदक बनला आणि कसे एकसारखे बनता येईल, लहान मोठे नाही होता. आपण हातानं बनवायला गेलो तर थोडेसे लहान मोठे होई जाता. आता मी एक मोदक तुम्हाला हातानं बनवून दाखवते. पहा असा आपण हातानं मोदक बनवू शकतो. असा दोघी हाताचा वापर करायचा आणि असा मोदक बनवायचा. हातानं बी लगेच बनतो, पण एवढंच आहे की ते थोडे लहान मोठे होऊ शकता. पहा कसा मस्त बनला आहे मोदकचं टेक्स्चर लय भारी आलं आहे. हे मोदक तुम्ही नक्की बनवा, तुमच्या गणपती बाप्पाला नक्कीच आवडतील. असे सगळे मोदक आपण आता बनवून घेऊ. पहा कसे मस्त दिसत आहे मोदक आणि याची चव बी लय भारी लागते खायला.
चला मग, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे पहा, झाले पाच प्रकारचे मस्त मोदक. गणपती बाप्पासाठी हे मोदक नक्की करी पहा. तुमचा आवडता मोदक कोणता आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि गावठी स्वाद चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून आमच्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी I बटनवर क्लिक करा. चला मग, भेटू आता परत नवीन व्हिडिओमध्ये.